कुटुंबातील चार जणांचा संशयास्पद मृत्यू, दोन चिमुकल्यांसह कुटुंब उद्ध्वस्त. कुटुंबाची हत्या की आत्महत्या? पोलिसांकडून कसून तपास सुरू. देवळा तालुक्यामधील फुले माळवाडी शिवारात आज रविवार 30 नोव्हेंबर सकाळी उघडकीस आलेल्या भीषण घटनेने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेलाय. एकाच कुटुंबातील चार व्यक्ती मृतावस्थेत आढळल्यानंतर परिसरात शोक आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. मृतांमध्ये गोविंद बाळू शेवाळे वय 40, पत्नी कोमल शेवाळे वय 35, मुलगी खुशी वय 8, एक छोटा मुलगा श्याम वय 1.5 वर्षे यांचा समावेश आहे. गोविंद शेवाळे हे घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडले, तर पत्नी आणि दोन्ही मुले पलंगावर मृत आढळल्याने हा प्रकार अत्यंत संशयास्पद ठरत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ही हत्या की आत्महत्या याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. मृत्यूचे नेमके स्वरूप अद्याप स्पष्ट झालेले नाहीये. गोविंद यांनी आत्महत्या करण्यापूर्वी इतरांना ठार केले की तिघांचा मृत्यू आधीच झाला होता, याबाबत अनेक तर्कवितर्कांना ऊत आला आहे. घटना कळताच देवळा पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. नाशिक विभागीय फॉरेन्सिक टीम ही तपासासाठी हजर झाली असून घरातील सर्व परिस्थितीचा बारकाईने तपास सुरू आहे. पोलीस गुन्हेगारी कोण, कौटुंबिक वाद, आर्थिक अडचणी, मानसिक ताणतणाव अशा सर्व शक्यता तपासत आहेत. मृत्यूचे नेमके कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतरच समोर येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या भीषण प्रकाराने फुले माळवाडी परिसरावर शोककळा पसरली आहे. दोन निरागस मुलांचे मृतदेह पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरारले असून कुटुंबाच्या मृत्यूमागील नेमकी कहाणी काय याबाबत सर्वांच्याच मनात प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.